नमस्कार, PrimeTime Maharashtraमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज केंद्रीय बजेट सादर झालेलं आहे आणि ते बजेट तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे, कारण बजेट हा विषय तसा थोडा क्लिष्टच, ते समजून घ्यायला समजायला थोडासा वेळही लागतो, कळत नाही असं अजिबात होत नाही, पण तो वेळ लागतो. पण आपण सोप्या साध्या शब्दांमध्ये नेमकं आजचं बजेट काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजचं बजेट जे आहे ते अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी संसदेमध्ये सादर केलं. अकरा वाजता त्या संसदेमध्ये साधारणतः पावणे अकरा वाजता आल्या आणि मग त्यानंतर बजेटला सुरुवात झाली. आता ते बजेट जे आहे, आपण प्रत्येक वर्षी आपलं एक बजेटकडे लक्ष असतं, म्हणजे बजेटमधनं आपल्याला काय मिळणार आहे, काय स्वस्त होणार आहे, मुळामध्ये स्वस्त काय होणार आहे याकडे आपलं अधिक लक्ष असतं. आणि आपला जो आपल्या खिशातला पैसा आहे तो कशा मार्गाने जाणार आहे आणि मग त्याचा बोजा आपल्यावर पडणार आहे का, ताण पडणार आहे का, असा सगळाच विचार आपण आपला चालू असतो. आणि त्यामुळे बजेट जरी कितीही समजलं नाही समजलं तरी आपल्याला महत्त्वाच्या चार पाच गोष्टी या जाणून घ्यायच्या असतात. तशा अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बजेट सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता मुळामध्ये आजचं जे बजेट हे मांडलं गेलं, बजेट सादर केलं गेलं, ते ते बजेट जे आहे ते कितीच आहे, म्हणजे एक बजेटचा आकडा असतो, तर त्याप्रमाणे ते बजेट जे आहे ते त्रेपन्न पूर्णांक पाच त्रेपन्न पूर्णांक पाच लाख कोटी रुपयांचं बजेट हे सादर केलं गेलं. म्हणजेच यामध्ये या आकड्यामध्ये ये म्हणजे खर्च होणारा आणि पैसा येणारा असा या सगळ्याचा मेळ या आकड्यामध्ये बांधलेला असतो, साधलेला असतो. त्यामुळे एकूण त्रेपन्न पूर्णांक पाच लाख कोटी रुपयांचं बजेट हे आज निर्मला सीतारमण यांनी संसदेमध्ये सादर केलेलं आहे. आता हे बजेट सादर होत असताना त्यांनी आणखीन एक फार महत्त्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजे हे बजेट कसं असणार आहे, तर सात टक्के ग्रोथचं म्हणजे वाढीचं बजेट. आपण म्हणतो ना कधी कधी तुटीचं बजेट असतं, म्हणजे त्याच्यातनं आपलं लॉस होणार असेल किंवा रक्कम खर्च होणार असेल, तर निर्मला सीतारमण यांनी असं सांगितलं की सात टक्के सेवन पर्सेंट ग्रोथचा हा अर्थसंकल्प आहे, म्हणजे वाढीचा हा अर्थसंकल्प. याचा अर्थ पुढच्या बजेटपर्यंत, जेव्हा पुढच्या बजेटमध्ये निर्मला सीतारमण या बज देशाचं बजेट सादर करतील तेव्हा सात टक्क्यांनी आपली आर्थिक स्थिती ही वाढलेली असेल. हा त्याचा सरळ साधा अर्थ आपण पकडूयात, फार किचकट गोष्टींमध्ये जाऊयात नको. आता आपलं या या दोन गोष्टी जाणून घेतल्यानंतर आज एकीकडे बजेट सादर होत असताना तुम्ही जर का शेअर मार्केटचा एकूण सगळा विचार केलात किंवा शेअर मार्केटकडे बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल की आज शेअर मार्केट खूप मोठ्या प्रमाणामध्ये कोसळलेलं आहे. आता याच्या मागचं कारण सुद्धा काय आहे तर शेअर मार्केटमधली जी गुंतवणूक आहे, शेअरमधली जी गुंतवणूक आहे याच्यावरचा जो टॅक्स आहे तो सरकारने या बजेटमध्ये वाढवलेला आहे. त्यामुळे याच्या पुढच्या काळामध्ये शेअरमधल्या गुंतवणुकीवरचा टॅक्स हा तुम्हाला वाढीव दरानं द्यावा लागणार आहे आणि त्यामुळे त्याचा परिणाम आज आपल्याला शेअर मार्केटवर बघायला मिळाला. अर्थात हा परिणाम काही दीर्घकाळ चालत नसतो, पुन्हा एकदा एक दोन दिवसामध्ये पुन्हा मार्केट पूर्ववत येऊ शकणार आहे. आता आपण आपल्या मुख्य गोष्टींकडे येऊ. नोकरदार माणसाला काय अपेक्षित असतं तर नोकरदार माणसाला त्याचं लक्ष असतं ते म्हणजे मी जे कमवतो त्याच्यावर सरकार जे टॅक्स घेतं, आपण income tax म्हणतो, तर त्याच्यामध्ये काही अजून वाढ केलेली आहे का? कारण तुम्हाला आठवत आहे आतापर्यंत बारा लाख रुपयांच्या पर्यंतचा जो पहिला स्लॅब आहे तिथपर्यंत तुम्हाला टॅक्स माफ आहे. तर त्यामुळे त्या गोष्टीकडे आपलं मॅक्सिमम लक्ष असतं की ही स्लॅब कमीवर आणली आहे का जास्त अजून वाढवलेली आहे. तर त्या दृष्टीनं बघितलं तर याच्यामध्ये कुठेही काही हात लावलेला नाही आहे या बजेटमध्ये. म्हणजे जी स्लॅब आहे तीच ठेवली गेलेली आहे, कुठेही स्लॅब कमी आणलेली नाही आहे किंवा ती वाढवलेली आहे. वाढवली असती तर कदाचित तो आणखीन अजून लोकांना फायदा झाला असता, पण ती तसं काही झालेलं नाही आहे. त्यामुळे त्या दृष्टीतनं जर आपण बघितलं तर income tax स्लॅब जी आहे ती तशीच ठेवण्यात आलेली आहे. आता आपण याच्यातनं अजून म्हणजे काय काय बजेटमधनं करण्यात आलेलं आहे तर याच्यामध्ये पर्यटन आणि शिक्षण, त्याच्यामध्ये सुद्धा विदेशी पर्यटन आणि विदेशी शिक्षण म्हणजे मुलं जी बाहेर गा देशामध्ये शिकायला जातात किंवा आपण बाहेर देशामध्ये जी फिरायला जातो या दृष्टीतनं सगळ्यात मोठं म्हणजे त्यातला जो एक व्यावसायिक कर जो असतो त्या व्यावसायिक करामध्ये सुधारणा केल्याचं आणि म्हणजे ती दिलासादायक सुधारणा केल्याचं आपल्याला या बजेटमधनं बघायला मिळतं. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे पंतप्रधान कायम आपल्याला असं म्हणत असतात, स्टार्टअपवर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे खूप भर देत आहेत. कारण एवढं नक्की आहे की आज भारतामध्ये जे काही सगळे यंगस्टर्स आहेत त्यां ते ते ज्या पद्धतीचं शिक्षण घेऊन बाहेर पडतायत तर नोकऱ्यांमध्ये जाण्याच्या ऐवजी तुम्ही उद्योजक व्हा, तुम्ही स्टार्टअप स्टा चालू करा, ज्या योगे तुम्ही रोजगार निर्मिती करू शकाल आणि देशाला देखील एक चांगलं तुमच्या कल्पनेतनं विकसित झालेलं एखादं प्रॉडक्ट हे देशाच्या देखील उपयोगी येऊ शकेल. त्यामुळे स्टार्टअपची एक योजना नरेंद्र मोदींनी जी मांडली या स्टार्टअपसाठी आणि मग एस एम ई म्हणजे थोडक्यात जे स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आहेत किंवा जे लघु उद्योजक आहेत, छोट्या छोट्या जे उद्योगधंदे आहेत यांच्यासाठी साधारणतः या बजेटमध्ये दहा हजार कोटी रुपयांचा एक वाढीव निधी हा देण्यात आलेला आहे. आता ही रक्कम जर बघितली तर निश्चित ही रक्कम त्या मनाने कमी पडते. कारण स्टार्टअपसाठी जर आपण विचार केला तर जेव्हा स्टार्टअप सुरू होतो तेव्हा साधारणतः एक दोन वर्षाचा कालावधी हा आपल्याला प्रत्येक व्यवसायासाठी द्यावा लागतो. त्यामुळे त्या अर्थाने ती जी सस्टेनिंग जो पिरियड असतो याच्यामध्ये त्या स्टार्टअप च्या लोकांना एक चांगल्या पद्धतीचा आधार मिळावा याच्यासाठी जर ही रक्कम अधिक थोडी जास्त झाली असती तर तो दिलासादायक गोष्ट नक्की राहिली असती. पण आत्ता दहा हजार कोटी रुपयांचा त्याच्यामध्ये एक वाढीव तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण बघितलं तर रेल्वेंच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर सात उच्च गती रेल्वे कॅरिडॉर उभारण्याची घोषणा देखील करण्यात आलेली आहे. उच्च गती म्हणजे काय, हाय स्पीड, जे आता आपण बघतो त्या पद्धतीने हाय स्पीड रेल्वे ज्या आहेत त्यांची त्याचे कॅरिडॉर उभारण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. म्हणजे थोडक्यात काय तर भारतामध्ये प्रत्येक जी प्रमुख शहर आहेत ती रेल्वेनं अधिक वेगानं जोडण्यासाठी काही शहरं ही त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये स्पेशल सगळे कॅरिडॉर्स तयार करण्यात येणार आहेत आणि ही ती घोषणा केलेली आहे. याचा जर फायदा आपण बघितला तर आज बँगलोर, पुणे, मुंबई इकडच्या रहिवासांना रहिवासी जे आहेत ते याचे जास्त लाभार्थी निश्चित ठरू शकतील असं म्हणायला हरकत नाही. कारण साधारणतः हा सगळा जो येणारा जो लोंढा आहे कामासाठी म्हणून तर साधारणतः या तीन प्रमुख शहरांमधनं आपल्याला तो जास्त बघायला मिळतो. पण एकूण भारतामधले सग सग महत्त्वाची प्रमुख स्थळं ही या कॅरिडॉरनी जोडली जाणार आहेत. त्यानंतर नरेंद्र मोदी हे कायमच आयुर्वेदिक औषधांवर त्यांनी कायमच भर दिलेला आपल्याला बघायला मिळालेला आहे. पण याच्यात एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की रेअर अर्थ मिनरल म्हणजे असं काही एक त्याच्यामध्ये हे असावं, एखादं म्हणजे संशोधन असावं की ज्याच्यामुळे औषधं बनवण्याला त्याचा खूप मोठा उपयोग होऊ शकतो आणि अशी काही तत्व, अशी काही रसायनं ही आपल्याकडे सापडू शकतात का, मिळू शकतात का, तयार होऊ शकतात का? म्हणजे जश जशा पद्धतीने चीननी अशा या रेअर अर्थ मिनरल चा सगळा वापर करून अमेरिकेला सुद्धा त्यांनी मात दिलेली आहे, तशा पद्धतीने ते आपल्याकडे काही सापडू शकतं का आणि मग त्या शोधण्याच्या दृष्टीनं एक पॉलिसी तयार करण्यात येते. त्या पॉलिसीला या अर्थव्यवस्थेमध्ये एक चांगलं ज्याला आपण म्हणूयात प्रोत्साहन देण्यात आलेलं आहे. दुसरी जर गोष्ट आपण बघितली तर याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट की टी डी एस आणि टी सी एस, जसं मी सुरुवातीला म्हटलं की परदेशी शिक्षण असू देत, परदेशी पर्यटन असू देत, या गोष्टींना याच्यातनं सरकारने चालना दिलेली आहे. त्यावरचा जो काही टॅक्स आहे तो टॅक्स कमी केलेला आहे. आणि मी जसं म्हटलंय की नोकरदार जो माणूस आहे त्या नोकरदार माणसाची जी टॅक्स स्लॅब आहे ती त्या टॅक्स स्लॅबला कोणताही धक्का लागलेला नाही. ती ॲज it is मागच्या वर्षी जशी होती तशीच यावर्षी ती कॅरी फॉरवर्ड झालेली आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये दिलासाही नाही आहे आणि तोटाही नाही आहे. पण याच्यामध्ये आपण बघतोय की परदेशी शिक्षण आणि परदेशी पर्यटन याच्यामधली जे टॅक्सेस आहेत त्या टॅक्समध्ये क क कपात करून म्हणजे त्याच्यामध्ये का का या बजेटमध्ये काम झालेलं आपल्याला बघायला मिळतंय आणि त्या टॅक्समध्ये आपल्याला थोडासा दिलासा मिळताना बघायला मिळतो आहे. आता जी एस टीच्या बाबतीमध्ये जी एस टीच्या बाबतीमध्ये खूप ओरड प्रत्येक ठिकाणी वेळेला होत असते की जी एस टीच्या बाबतीमध्ये सरकारने विचार करावा. पण आता गेल्या वर्षीच आपण बघितलं की खूप ओरड झाल्यानंतर अनेक म्हणजे मग खाण्याच्या याच्या बाबतीमध्ये असतील, हॉटेलमधल्या याच्या बाबतीमधले असतील, हे जी एस टी खूप प्रमाणामध्ये कमी करण्यात आले. त्यामुळे आत्ता या जी एस टीला कुठलाही हात लावण्यात आलेला नाही. पण एक गोष्ट नक्की झालेली आहे की आपण जे आपलं income tax रिटर्न भरतो, income tax आपली फाईल रिटर्न फाईल भरतो, त्याच्यासाठीचा देखील जो एक शुल्क आकारलं जातं, या शुल्कामध्ये सुद्धा ते शुल्क कमी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्या दृष्टीतनं एक चांगला फायदा आपल्याला बघायला मिळतो आहे. आता थोडासा तोटा आपल्याला कुठे होऊ शकतोय किंवा झाला आहे ते इलेक्ट्रॉनिक्स ज्या वस्तू आहेत किंवा स्मार्टफोन्स जे आहेत, जे परदेशी कंपन्यांचे आहेत, याच्यामध्ये आपल्याला फटका बसताना बघायला मिळतोय. त्याच्या किमती वाढू शकणार आहेत. याचं कारण असं आहे की आयात शुल्क याच्यामध्ये जो बदल झालेला आहे त्यामुळे या गोष्टी या प्रॉडक्टच्या किमतींवर त्याचा निश्चितच परिणाम होणार आहे आणि तो इथे आपल्याला बघायला मिळतोय. एकूणच आपल्याला आता सगळी जगाची परिस्थिती माहिती आहे. अमेरिका ज्या पद्धतीने आपल्यावर कर लादत चालली, ह्या सगळ्याचे हे परिणाम निश्चित आहेत. आता दुसरी गोष्ट की या वेळेला त्यांनी शिक्षणावर एक चांगल्या पद्धतीने भर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये A V G C content creator lab, मग त्या काही पंधरा हजार शाळांमधनं किंवा कॉलेजेसमधनं अशा कंटेंट लॅब या सुरू करण्यात येणार आहेत. त्याच जोडीला कौशल्य विकास शिक्षणाची देखील त्याच्यावरही एक भर देण्यात आलेला आहे. म्हणजे कायम असं आपण म्हणतो ना की कमवा आणि शिका, म्हणजे मला खूप शिकायचं आहे पण आज माझी स्थिती चांगली नाही आहे, तर मग त्याच्यासाठी मला कौशल्य विकासाचा म्हणजे काही गोष्टी मी पट पटकन शिकून मी त्याच्यातनं माझा रोजगार चालू करू शकतो, अशा पद्धतीची एक ज्या गोष्टी असतात याच्यावर या बजेटमध्ये भर दिलेला आहे. तो कौशल कौशल्य विकासावर देण्यात आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे जसं मी म्हटलं की अशा काही लॅब्स तयार करण्यात येणार आहेत की ज्याच्यामध्ये कॉन्टेंट क्रिएटर लॅब म्हणून त्याच्याकडे बघितलं जाईल आणि अशा या शाळांमधनं कॉलेजेसमधनं या लॅब्स तयार करण्यात येणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मेडिकल टुरिझमला या अर्थव्यवस्थेमध्ये अर्थसंकल्पामध्ये खूप चांगल्या पद्धतीने बूस्ट करण्यात आलेला आहे आणि एकूण आरोग्याविषयक सरकार याकडे गांभीर्याने बघताय, हा देखील त्यातनं एक मेसेज दिला जातोय. त्याच्याच बरोबर जे असे अर्जा आजार आहेत की कॅन्सरसारखा आजार आहे, डायबिटीजसारखा आजार आहे की याच्यावर लोकांचे खर्च हे खूप होत आहेत, तर त्या दृष्टीतनं त्यांनी हे केलेलं आहे की कॅन्सर आणि शुगर म्हणजे ज्यांना डायबिटीज आहे या औषधांवरच्या ज्या किमती आहेत त्या किमती कपात करण्याचं देखील त्यांनी केले कपात केलेले आहेत. त्यामुळे याच्या पुढच्या काळामध्ये समजा शंभर रुपयाला मला औषध मिळत असेल तर ते कदाचित सत्तर रुपयाला मिळू लागेल, अशा पद्धतीची स्थिती आहे. आता यातले जे updates आहेत म्हणजे मुख्य काय काय आपल्याला कशा समोर येणार आहे ते वेळोवेळी आपण त्याच्यावर नक्की काम करत राहू. पण आत्ता या अर्थसंकल्पातले अगदी ठोकताळे साधे मुद्दे जे समजतील असे काय काय आहेत ते मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. आता जसं मी म्हणलं परदेशी कंपन्यांचे फोन मागलेले आहेत, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू मागलेल्या आहेत, तशा आपण काही बघतोय जे सा फोन आहे, साधे फोन आहेत, आपल्याकडे निर्मिती झालेले फोन आहेत किंवा फ्रीज आहे, टी व्ही आहे, या प्रॉडक्ट्समधले जे दर आहेत ते कमी झालेले आहेत. पण वाढ वाढलेलं आहे कुठं तर दारू याच्यामध्ये म्हणजे लिकर जे आहेत त्या वाढलेल्या आहेत, त्याचे दर वाढलेले आहेत, तंबाखूजन्य पदार्थ जे आहेत त्याचे दर वाढलेले आहेत. हे अपेक्षितच होतं, त्याप्रमाणे ते झालेलं आहे. फक्त सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातनं आज आपण जे काय कायम म्हणतो घरगुती गॅसच्या किमती, बाहेरच्या सगळ्या वस्तूंच्या किमती या कमी व्हायला पाहिजेत, पण त्या दृष्टीतनं आपण बघतोय फार त्याच्यामध्ये काही अर्थसंकल्पामध्ये त्या गोष्टींचा त्या वस्तूंचा विचार करण्यात आलेला नाही. आणि म्हणून या अर्थसंकल्पाकडे बघताना हा कसा आहे आपण जर असं म्हणलं तर अगदी प्लेन जाणार आहे. काही गोष्टींना चालना मिळालेली आहे, पण सामान्य बहु बहुवर्गासाठी जर आपण या अर्थसंकल्पामध्ये काही शोधायला गेलो तर निश्चित आपल्या पदरी निराशा नक्की येऊ शकते. आता कृषीसाठी जर आपण विचार केला तर मुळामध्ये आपल्याकडे आपला देश हा कृषीप्रधान देश मानला जातो, पण त्याचबरोबर एक गंभीर स्थिती आहे की आपल्याच देशामध्ये आज म्हणजे आत्महत्यांचं म्हणजे शेत शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण हे आपल्या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळतं. याचं कारण साधं असं आहे की उत्पादनावर होणारा जो खर्च आहे त्या मानाने शेतमालाला तो भाव मिळत नाहीये. ही सर्वसामान्यपणे एक ओरड आपल्याला बघायला मिळते. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी काही निश्चित चांगली तरतूद करण्यात आलेली आहे, पण ती ज्या प्रमाणामध्ये अपेक्षित आहे त्याचा आता मला तो आकडा नाहीये माझ्यासमोर, पण ती ज्या प्रमाणात असायला हवी, शेतकऱ्यांना त्यातनं जो दिलासा मिळायला हवा त्या पद्धतीचा दिलासा मिळताना काही या बजेटमध्ये आपल्याला दिसत नाहीये. हां, पण एक गोष्ट झाली आहे की ए आय आधारित जी काही शेतीची संकल्पना आहे, जे टूल्स आहेत त्याला मात्र विकसित करण्याच्या दृष्टीतनं या अर्थसंकल्पाला मध्ये बूस्ट देण्याचा प्रयत्न झालेला आहे. मग आता ए आय पद्धतीनं म्हणजे तर आपल्यासमोर लगेच बारामतीमध्ये ज्या पद्धतीने ए आयच्या माध्यमातून शेती विकसित केली जाते आहे ते मॉडेल आपल्यासमोर येतं. अशा पद्धतीने देशामध्ये शेतीला ए आयच्या माध्यमातनं जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल आणि कमीत कमी खर्चामध्ये याचा प्र उपयोग होण्यासाठी या टूल्सचा अधिकाधिक वापर व्हावा या दृष्टीतनं काही पावलं ही त्याच्यामध्ये टाकण्यात आलेली आहेत. म्हणजे आपलं शेतीसाठी म्हणून एक फार विशेष लक्ष असतं, म्हणून मी या या कृषीचा देखील याच्यामध्ये समावेश केलेला आहे. साधारणतः म्हणून म्हणलं की साधारणतः मी बजेटमधले जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. संपूर्ण बजेट हे याच्यावर खूप मोठं म्हणजे त्याच्यामध्ये खरं तर त्यातले जे तज्ज्ञ आहेत ते जास्त अजून बारकाव्यासहित त्याचं विश्लेषण करू शकतात, पण ढोबळ मनाने आपल्याला काय जाणवलं ते फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या कमेंट्स या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि हा व्हिडिओ आवडला असेल, माझं सोपं साधं बजेटचं मांडणी कदर करण किंवा सादरीकरण जर तुम्हाला पटलं असेल, आवडलं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. धन्यवाद.